अठ्ठावीस फेब्रुवारी सकाळचे सात वाजलेत आणि आज माझा एकशे आठवा दिवस सुरू झाला आहे आणि मोस्ट प्रॉबेबली हा माझा शेवटचा दिवस आहे परिक्रमेचा. सूर्योदय झालेला आहे. आम्ही इथून आलो. रस्त्यामध्ये कोणी नाही आहे, फक्त हा कालवा हा कालवा बरोबरीनं आहे. या कालव्याबरोबर सरळ जा म्हणून सांगितले, सरळ जात नाही. थोडे खूप सारे परिक्रमावासी अंधारातच निघून गेले. मी आता मागे राहिलो आहे. आता ओंकारेश्वर इथून पंधरा किलोमीटर आहे. आज मोस्ट प्रॉब्ली अकरा वाजेपर्यंत मी जाईन ओंकारेश्वरला आणि पूजा वगैरे करून जल चढवायचं असते शिवलिंगवरती, तो कार्यक्रम संपवेन मी. बघू काय होते ते, मयाची इच्छा. काल आम्ही <clears throat> हातिया बाबा आश्रममध्ये थांबलो होतो. तो शेवटचा मुक्काम होता आमचा. आश्रम छान होतं मोठं. सकाळी सहा वाजता निघालो मी, एक तास झाले, चार एक किलोमीटर आलेलं आहे. कालव्याच्या बाजूने चार किलोमीटरपर्यंत आलेलं आहे. तर बघू कुठे कुठपर्यंत कालवा येतोय काय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जंगलातून मार्ग काढत काढत ओंकारेश्वरला पोचत आहे. हा डोंगर आम्ही चढून खाली उतरलेलो आहे आता. हां, आणि आता हे खाली उतरल्याबरोबर समोर ओंकारेश्वर दिसत आहे. जंगलातला प्रवास झाला.
संपत आला जंगलातला प्रवास. पण खडतर आहे, सगळे दगडच आहेत, चालायला जमत नाही, बाहेर बाहेर चालायला जमत नाही आहे. एक परिक्रमावासी एक बाबाजी भेटले मला, आत्ताच भेटले इथं या डोंगरात. अदरवाईज मी एकटाच प्रवास केलो जंगलातून. जवळजवळ सहा किलोमीटरचा प्रवास होता तो. मग एक गाव लागलं, तिथं मला थंडगार दूध मिळालं प्यायला, दुकानातून दूध घेतलं आणि आता चालत आलो. या डोंगराच्या खाली उतरल्यानंतर आपल्याला ओंकारेश्वर मिळेल. जीवनातला आनंदाचा क्षण येतोय. जसं जसं ओंकारेश्वर पोचतोय तसं तसं आनंदाची गोष्ट आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. चला आता ही हे थोडीशी चढ आली, याच्यापेक्षा जास्त चढ चढून आलोय डोंगर आणि खाली पण उतरलोय. पण आता हे शेवट शेवटला थोडं चढ आहे. ओंकारेश्वरचं टावर दिसते, हे दिसते ओंकारेश्वर हे. हा हा हा, छान छान.
एक कालवा आलाय, कालव्याच्या पलीकडं जायचं आपल्याला. आहे चांगली ब्रिज आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मोठा कालवा आहे. नर्मदे हर. इथून शंकराचार्यांची मूर्ती दिसते.
आणि ते
शंकराचार्यांचा जो पुतळा आहे,
हाँ,
सतबानी पडत.
इकून अब ले लो.
हाँ तो सही है, सतबानी पडत पाછી एक चक्कर आय बातो. हाँ, मामा घरे जाने माचो तो आज अच्छा सही कर.
छान पुतळा आहे. I'm happy to inform you all that my Narmada Parikrama is over in hundred and eight days. Uh, that is around three thousand thirty-eight kilometers by walk. Um, I made it clear that today, and this is hundred and eight day, hundred and eight. The figure is auspicious for our Limbu community. And, uh, now, whatever, uh, water we have taken in a bottle, uh, to worship twice a day in Parikrama, and that water now we'll have to offer it on Shivling of Mamleshwar, Shivling of Mamleshwar. So this is, uh, the, the, the mandir behind me is, uh, Mamleshwar Mandir. I just came out by offering my water, the half of the water, and remaining water that we'll have to offer, uh, on Omkareshwar. But today is not possible because of, uh, rush and all, and after four o'clock, uh, they are not allowing to offer the water. So tomorrow morning, early morning, I will go and, uh, offer that one. So, uh, uh, I'm very happy. I, I, I'm unable to tell, uh, what is the happiness and all. Uh, thanks you all. Uh, thanks for all your wishes and all. Uh, Narmade Har, Narmade Har. I can't say more than this. I can't say more than this. Narmade Har, Narmade Har, Narmade Har.
Video ले।